जय शिवराय. मित्र हो, आज कुंडलमध्ये पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बनतोय. खरं तर आपलं स्वराज्य आपले उद्योजक ही जी आपली संकल्पना आहे, त्या संकल्पनेमध्ये काका मी आत्तापर्यंत अनेक जणांचे व्हिडिओ बनवले, अनेक जणांच्याबद्दल माहितीपर लेख लिहिले, पण आपल्या माणसांच्या सोबत आपल्या दुकानात येऊन हा व्हिडिओ बनवणं मला खरं तर आज आनंदाची गोष्ट आहे. लोक हो, आपले काका हे क्रांती कारखान्यामध्ये आता तिथून रिटायर होऊन 1-2 वर्ष झाले. त्यांच्या हाताची जी चव आहे ती चव बऱ्याचदा मी काकांना सांगितले, काका हे अनेक लोकांच्यापर्यंत पोचलं पाहिजे. आणि त्यातून काकांच्या हातचा जर तुम्ही बुंदीचा लाडू खाल्ला तर परत दुसरा लाडू खायची इच्छा होणार नाही, इतके उत्कृष्ट लाडू ते बनवतात. आणि आता त्यांनी काय केलं आहे की याच्यामध्ये अनेक तीळ लाडू, मेथीचे लाडू, त्याच्यानंतर नाचणी लाडू वगैरे असे अनेक लाडू बनवलेत.
नाचणी लाडू.
आणि हे लाडू ध्रुव नावाने आता त्यांनी मार्केटमध्ये आणले.
नातवाच्या नावाने.
प्रफुल्ल हा त्यांचा चिरंजीव हे सगळं बघत असतो आणि ध्रुव त्यांचा नातू आहे. आणि काकांनी हे जे दुकान आता कुंडलमध्ये चालू केले, आपल्या मेन रोडला केदार मेडिकलच्या शेजारी ध्रुव ड्रायफ्रुट्स नावाचे हे दुकान आहे. या ठिकाणी सगळ्या चांगल्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या हातानं घरी बनवलेले लाडू आणि आपल्या माणसानं बनवलेले लाडू विश्वासानं घ्यायला 100% तुम्ही सगळे या याची मला खात्री आहे. आणि खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बिटू काकाच्या दुकानात तुम्ही नक्की या आणि आपले स्वराज्य आपले उद्योजक ही जी आपली संकल्पना आहे ही संकल्पना घराघरात पोचली पाहिजे, ह्याकरता आपला छोटासा नेहमीचा प्रयत्न आहे. आणि ह्या प्रयत्नासाठी तुम्हा सगळ्यांची साथ मोलाची आहे. आणि त्यामुळे तुम्ही जिथं जाल तिथं आपल्या स्थानिक व्यापाऱ्यांना, स्थानिक उद्योजकांना आपल्याला सहकार्य करायचं आहे. आणि त्यानिमित्तानं मी फक्त म्हणणार नाही की काकांच्याकडेच, तर तुम्ही जिथं आहे त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपल्या माणसाकडे जाऊन खरेदी केली पाहिजे. आणि ह्या खरेदीतूनच आपला माणूस पुढे येणार आहे, आपल्या माणसाच्या हाताला काम मिळणार आहे. कारण एकटे काका पुढे जाणार आहेत असं नाही, तर काकांच्या सोबत 4 इतर कामगारांच्या हाताला सुद्धा काम मिळणार आहे. मग त्या महिला असतील, पुरुष असतील. तर ह्यासाठी आपल्याला आपले स्वराज्य आपले उद्योजक ही गोष्ट विसरायची नाही. आणि तुम्ही नक्की याल आणि इथं येऊन खरेदी कराल याची आम्हाला खात्री आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवराय.